सह आयुक्त समाज कल्याण,नांदेड कार्यालयाच्या वतीने संविधान अमृत महोत्सव दिनानिमित्त हर घर संविधान रॅली व संविधान सामूहिक वाचन कार्यक्रम करण्यात आले. AMK News, Nanded.
मी श्रीमती लक्ष्मी साहेबराव गायके, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण,नांदेड येथे कार्यरत आहे. आज संविधान दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण,नांदेड कार्यालयाच्या वतीने आपण महात्मा फुले पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रॅलीचे आयोजन केलेले होते आणि तिथे उद्देशपत्रिकेचं वाचन करून आपण रॅलीची सांगता केलेली आहे. मी सर्वांना हे सांगू इच्छिते की जे उद्देशपत्रिका आहे, आज जी भारतीय राज्यघटना आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे मूलभूत हक्क सांगितलेले आहेत, मूलभूत कर्तव्य सांगितलेले आहेत, त्यांचं सर्वांनी पालन करावं. आणि आमच्या अधीनस्थ जे वसतिगृह, निवासी शाळा आहेत, तिथे देखील आम्ही विद्यार्थ्यांना या उद्देशपत्रिकेचं वाचन करण्यास सांगत असतो. आणि ज्या राज्यघटनेतील कलम आहेत किंवा राज्यघटनेतील हक्क, मूलभूत कर्तव्य जे सांगितलेले आहेत, ते सर्व जनतेने आचरणात आणावे, सर्व विद्यार्थ्यांनी आचरणात आणावे आणि त्याचे पालन करावे. हे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मी सांगू इच्छिते. आणि परत एकदा सर्वांना संविधान दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण संविधान दिनानिमित्त हर घर संविधान, घर घर संविधान हे राबवत आहोत. अमृत महोत्सवा दिनानिमित्त हे राबवत आहोत.